खेड मनसेच्या श्री अंबाभवानी मातेची प्राणप्रतिष्ठापना. खेड महाराष्ट्र नवनिर्माण सेना व राजवैभव प्रतिष्ठानचे अध्यक्ष तथा खेड नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभव सदानंद खेडेकर यांच्या संकल्पनेतून साकारलेला अनोखा नवरात्र उत्सव 2024 या उत्सवामध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये दिमाखात साजरा होत आहे.
सालाबादप्रमाणे यावर्षी देखील श्री अंबाभवानी मातेची प्राण प्रतिष्ठापना करण्यात आली आहे. देवीची सुंदर सुबक मूर्ती पाहण्यासाठी खेडवासीय एकच गर्दी करत आहेत. या उत्सवामध्ये रोज सकाळी 6 वाजता देवीची राजोपचार पूजा व सायंकाळी 6 वाजता षडोपचार पूजा केली जाते. दुपारी नैवेद्य आरती व रात्री 9 वाजता या देवीसमोर दांडिया रास स्पर्धेचं आयोजन केलं जातं. या दांडिया रास स्पर्धेमध्ये खेड, चिपळूण, दापोली येथील नामवंत ग्रुप देवीसमोर नृत्याविष्कार सादर करत असतात. सदर ग्रुपच्या सादरीकरणासाठी राजवैभव प्रतिष्ठानच्या माध्यमातून रोख रक्कम 5000 व आकर्षक भेटवस्तू देण्यात येणार आहे. तसेच मध्यभागी एक दांडिया ग्रुप तसेच त्यांच्या भोवती पारंपरिक दांडिया खेळवला जाणार आहे. या स्पर्धेमध्ये दांडिया प्रेमींवर बक्षिसाची व भेटवस्तूंची खैरात करण्यात येणार आहे. तसेच मनसे महिला सेना यांच्यामार्फत 7 ऑक्टोबर रोजी श्रीदेवी पाथरजाई मंदिर येथे बोंडला स्पर्धेचं आयोजन केलंय. तसेच रोज सायंकाळी 6 वाजता पुष्पाभिषेक, धान्य अर्चन, फळाभिषेक, 108 भोग, कुंकुमार्चन, हळदी कुंकू, कुमारिका पूजन, दीपोत्सव व दसरा असे पारंपरिक कार्यक्रम महिला मंडळासाठी आयोजित केले आहेत. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.